हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. चला, सगळेच या दिवसाची वाट बघत असतात. सण म्हटलं की पॉझिटिव्हिटी आणि तितकीच एनर्जी आपल्यामध्ये असते, तितकीच आज माझ्यामध्येही आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे Hartalika आणि हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मी सिंपल अशी साडी वेअर केली, कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कधीतरी ना साडी घालूनही काम करायला हवं, नाहीतर कधी फंक्शनला साडी घातली की साडी अगदी सहनच होत नाही. त्यामुळे ना अशी अधूनमधून मला साडी घालायला आवडते, पण तितकी मी शक्यतो दिवसभर कॅरी करत नाही. बघूया. तर या ठिकाणी ना सगळ्यात पहिले मी देवपूजा करायची होती, त्यामुळे देव आणि दिवे सगळंच काही स्वच्छ घासायला घेतलं. आता मागे तुम्हाला ज्या टिप्सचा व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये मी लिंबाचा रस आणि लिंबाच्या सालींचा उपयोग कसा करायचा ते सांगितलं होतं आणि तेच मी इथं अप्लाय करत आहे. लिंब जे आहे ना त्याची साल पाण्यामध्ये निरमा घालून उकळवायला लावले, त्यामध्ये तेलकट दिवे, दिव्यांची वाटी असं काही सगळं त्यामध्ये टाकलं आणि जो काही लिंबाचा रस होता बेसन पिठामध्ये मीठ टाकलं आणि त्यानंतर लिंबाचा रस घासून देव छान घासून घेतले. मस्त देव इथे स्वच्छ झाले होते. आता म्हटलं उपवास आहे, त्यामुळे सकाळची सुरुवात ही किचन क्लिनिंगपासून करूया. किचन स्वच्छ असा घासून घेतला. तर रात्री तरी मी कधी कधी स्वच्छ घासते, पण कधी कधी पुसून घेते, आणि कारण की खूप जास्त खराब नसला की आपण जास्त घासायच्या याच्यात पडत नाही, मग त्यामुळे म्हटलं पण नको, आज उपवास आहे त्यामुळे किचनही छान क्लीन करूया आणि नंतर बाकीच्या गोष्टींना सुरुवात करूया. म्हणून इथं किचन क्लिनिंग करायला घेतलं. देव स्वच्छ धुवून वगैरे झाले आणि आता एकदा फरशी वगैरे सगळं घर क्लीन झालं की त्यानंतर देवपूजा. आता आपल्याला उपवास आहे, आपल्या मागे बरीच कामं आहे, हे सगळं असतानाही पण मुलांना मात्र स्कूलला सुट्टी नाही आहे, त्यामुळे त्यांचा टिफिन, नाश्ता या सगळ्याच गोष्टी इथे करायच्या होत्या. त्यामुळे आज मी जरा लवकर उठली होती, कारण की आपली जी एक्स्ट्राची कामं असतात, अंगण वगैरे धुणं, रांगोळी या सगळ्याच गोष्टी ज्या की मी आता सगळ्या शेअर करू शकत नाही, पण करते मात्र नियमाने, कारण की ते तुम्हाला दाखवण्यापेक्षा ना ते मला करायला आणि मला जी पॉझिटिव्हिटी मिळते ना या गोष्टींमध्ये माझा खूप आनंद आहे आणि ते मी माझ्या आनंदासाठी करत असते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी दाखवतेच असं नाही, किंवा जे दाखवते ते करते आणि जे प्रत्येक गोष्ट दाखवते म्हणजे मी दाखवत नाही म्हणजे मी करत नाही असं नाही आहे. चला आता जे काही आहे ते किचन क्लीन झालं आहे, पण त्याआधी ना बाकीचे घर वगैरे सगळं पुसून घेते.
डेकोरेशन ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, पण बऱ्याच काही गोष्टी बाकी आहेत त्या तुम्हाला दिसेलच, कारण की शेवटच्या मुमेंटपर्यंत आपलं काही डेकोरेशन संपत नाही. आणि मस्त अशी हाताने फरशी क्लीन केली, कारण की ना मॉपने कितीही केली तरी हातासारखी त्याला मजा येत नाही. त्यामुळे म्हटलं आज सगळं घर हाताने स्वच्छ क्लीन करून घेतलं. त्यानंतर मग देवपूजा करायला वरती आले. हे आपले मागच्या वर्षीचे गणपती बाप्पा आहे की जे मला प्रचंड आवडले होते आणि मागच्या वर्षीपासूनच मी वर्षभर गणपती बाप्पा घरात ठेवायचा निर्णय घेतला. तितकीच पॉझिटिव्हिटी आणि तितकंच छान गणपती बाप्पांना बघून वाटतं. आणि देवाबरोबर गणपती बाप्पांची ही वर्षभर पूजा माझ्याकडनं होते, त्यामुळे मी ठेवते. आणि चला पुढच्या वर्षीही म्हणजे आता हा गणपती तर यावर्षी आम्ही विसर्जन करणार आणि नवीन गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार. पण जितकंच दुःख हे गणपती बाप्पा जाणार असल्याचं आहे, तितकंच आनंद नवीन गणपती बाप्पा आपल्यासोबत राहतील याचंही आहे. आणि गणपती बाप्पा म्हटलं की खूप आनंदाचे दिवस असतात. 10 दिवस कसे निघून जातात आणि त्यानंतर दिवाळीपर्यंत असे मस्त सण असतात, त्यामुळे वेगळीच एनर्जी असते, छान छान आयडियाज असतात, काय काय करावंसं वाटतं. आणि आयुष्यामध्ये हेच असतं ना, कितीही कामं असली तरी वेळात वेळ काढून सण सेलिब्रेट करणं म्हणजे थोडाशी विश्रांती आपल्यासाठी असते. देवपूजा झाली, नाश्ता बनवला, मुलांसाठी टिफिन बनवला आणि मुलं स्कूल गेल्यानंतर मी गावात आले, कारण की पूजेचं सगळं काही साहित्य आणायचं होतं आणि काहीच नव्हतं घरात. घरातच पूजा मांडणार आहे आणि घरात पूजा असो किंवा आपण मंदिरात पूजेसाठी गेलेलो असलो तरी जे काही आहे ना ते आपल्याला आणावंच लागतं. आणि इथे ना सगळं एकाच ठिकाणी होतं, जसं की आता आपण ही महादेवाचीच पूजा करणार आहोत, त्यामुळे 16 प्रकारच्या पत्री असतात. ते बेलाचं पान आहे, फूल आहे, जे पिंक कलरचं फूल म्हणतात त्याला कसलं फूल म्हणतात ते मला माहिती नाही, पण ते फूल पण तितकंच गरजेचं असतं. त्यानंतर पार्वतीसाठी आपण जी ओटी घेतो म्हणजे शृंगारांचं सगळं साहित्य असतं ते सगळं, फुलं, फुलांशिवाय पूजा कधीच पूर्ण होत नाही माझ्यासाठी तरी. आणि मग ते सगळं मी साहित्य इथे घेतलं आणि नंतर रताळी, फ्रूट्स अशा बऱ्याच गोष्टी घेतल्या, कारण की हा दिवस जो आहे ना या दिवशी तिखट तर खातच नाही, पण फक्त फळांवरती उपवास करतात. आता माता पार्वतीने फक्त चिंचेचं पान खाऊन केलं होतं. आता आपल्यासारखं तर तसं नाही आहे, कारण की मुलं मागे असतात, दिवसभर कामं आणि त्यामुळे आपण तसं उपाशी राहू शकत नाही.
येता येता गावात बघू शकतात सगळीकडे मस्त गणपतीचं डेकोरेशन, अशा सगळ्याच बऱ्याच वस्तू इथे लागलेल्या होत्या. मी एका शॉपमध्येही गेले, म्हटलं काही आहे का आपल्यासाठी वेगळं काहीतरी बघूया, कारण की ऑलमोस्ट माझं डेकोरेशन तर झालेलं होतं, पण मला ही नेटची प्राईज विचारायची होती. तर त्याची 260 रुपये त्यांनी सांगितले. मी काही घेतलं नाही, कारण की फक्त मला प्राईज विचारायची होती आणि बाकी काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि त्यानंतर मग घरी आले. घरी आल्यानंतर मग पूजेची तयारी वगैरे या सगळ्या गोष्टी होतात आणि त्यानंतर मला रेडीही व्हायचं होतं. तर मी आज ना ही मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे Hartalika. हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथं मी छान अशी साडी वेअर केली आहे. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट घातला आहे, कारण की तसा ब्लाऊज माझ्याकडे नव्हता आणि खूप उशीर झाला, गावात गेले होते, काही साहित्य आणले पूजेचं आणि मग आता फटाफट पूजा करून घेते आणि सिम्पल असा आता मेकअप थोडासा करते आणि मग नंतर आपली पूजा करूया. तर मस्त अशी मी रेडी झाली आहे, कमेंट करून नक्की सांगा. फुल आता तुम्हाला मी दाखवतेच. घरातच पूजा करणार आहे आणि पूजा करण्यासाठी मी एकटीच आहे, त्यामुळे पूजा मी मांडते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी छान रेडी झाले आणि घरातच पूजा मांडायची होती. लास्ट इयर ना म्हणजे आमच्या शेजारच्या ज्या ताई राहायच्या, आम्ही दोघी मिळून पूजा करायचो. आता घरात हे पिंडी करून आणि पूजा करणं हे माझं तिसरं वर्ष आहे. शिवांश लहान असल्यापासून ना मग मी मंदिरात जात नव्हते, कारण की मग आपल्या मुलांना कोण सांभाळेल, तिथे जाऊन मुलं त्रास देतील किंवा तिथेही इतकी गर्दी असते मंदिरामध्ये की इतकं वेटिंग करावं लागतं, मुलांचे हाल होतात. मग तेव्हापासून मग मी ठरवलं की घरातच पूजा करूया आणि आता हे तिसरं वर्ष आहे की मी घरामध्येच हरतालिकेची पूजा करते आणि मला खूप एकतर छान वाटतं आहे, कारण की ना अजिबात कुठलीही घाई नसते, आपण आपल्या मनाप्रमाणे छान पूजा इथे करू शकतो. तर मी इथे ना वाळू घेऊन आलेले होते, महादेवाची मस्त पिंड तयार केली आणि त्याचबरोबर बाजूला सखी पार्वती जी आहे, मुळात ही Hartalika जी आहे ते त्यांच्या सखीने पार्वती मातेला सांगितलं होतं, त्यामुळे त्या पार्वती मातेबरोबर सखींचीही पूजा केली जाते. तर जसं मी आता जसं लग्न झालं आहे आणि तसं जिथे ज्या पद्धतीने पूजा करतात किंवा जसं मांडतात तसंच मी देखील केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगळी असू शकते आणि म्हणजे उशीर झालेला होता, त्यामुळे घाईघाईमध्ये मग ही रेडीमेड रांगोळी पण लावली, काहीही डेकोरेशन वगैरे काहीही केलं नाही. तुपाचा दिवा लावला आणि दीप प्रज्वलन केल्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करतो. मुलांची लुडबुड इथं चालूच असते. अनु स्कूलला आहे पण शिवांश लवकर येतो ना, मग त्याला घेऊन मी घरात पूजा करत होते. आता त्याला खडी साखर मी नैवेद्यात प्रसादासाठी ठेवली आणि त्याला ती इतकी आवडते. आता लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं आपण जसं म्हणतो ना, तर त्यांना प्रसाद दिले आणि काहीही होत नाही म्हणून म्हटलं बाबा तू प्रसाद घे आणि मग बाजूला शांत बस. तर सगळ्यात पहिले जसा दिवा लावल्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूजा करतो, तर 2 पानं ठेवले, त्यावरती गणपती बाप्पा ठेवले आणि त्यानंतर त्यांचा अभिषेक केला. हळद कुंकू अक्षता वाहिल्यानंतर, फुल वाहिल्यानंतर नंतर मग आपण महादेवांची पूजा करायला घेतो. तर तशीच सगळी पूजा जशी मी बघितली आहे तशीच पूजा मी इथे केली. त्याचबरोबर Hartalika हे व्रत आपल्या म्हणजे आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी करतो आपण. जसं पार्वती मातेने महादेव त्यांना मिळावे म्हणून केलं होतं. आता मी सगळ्यात पहिली Hartalika लग्नाच्या 1 वर्ष आधी पकडली आणि त्यानंतर माझं लग्न झालं. आणि बऱ्याच ज्या मुली आहे लग्नाच्या आधी खूप लहानपणापासून पकडतात. आत्ताच्या मुली जरी इतकं पकडत नसतील ना, पण पहिले तर खूप म्हणजे माझी आई वगैरे त्यांच्या काळात तर त्यांनी खूप अगदी 3-4 चौथी पाचवीला असल्यापासूनच त्यांनी हे व्रत करायला सुरुवात केलेली होती. म्हणून हे व्रत कुमारिका आणि लग्न झालेल्या महिलाही करतात किंवा ज्या म्हणजे विधवा आहे तर त्या त्यांच्या तरी त्या म्हणजे पूजा जरी नाही केली ना तरी उपवास मात्र पकडतात. आणि या उपवासाला तिखट तर खाल्लंच जात नाही, फक्त फळांवरती हा उपवास केला जातो. आणि बरेच जण निर्जलीही व्रत करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सुटत असतो. सगळी पूजा वगैरे केली, त्यानंतर आरती केल्यानंतर हरतालिकेची कथाही वाचली जाते आणि त्यानंतर आपलं हे पूजा आहे ना ती पूर्ण होते. यामध्ये 16 प्रकारच्या पत्री होत्या ज्या पार्वती मातेने महादेवांच्या पिंडीवरती वाहिलेल्या आणि त्या सगळ्या पत्री, त्यानंतर फुलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलाचे पान इथं होते, तेही मी माझ्याकडे जे जे पूजेची सगळी सामग्री होती ते ते मी इथे वाहिली. पार्वती मातेंना त्यांचा शृंगारही अर्पण केला आणि अशा पद्धतीने साधी सोपी पूजा घरच्या घरी मी मात्र केलेली होती आणि छान वाटतं. आणि साडी घातल्यामुळे आणखी छान वाटतंय. कमेंट करून नक्की सांगा ही साडी तुम्हाला आणि माझा सिम्पल लुक कसा वाटतोय. आणि पूजा वगैरे झाली आहे.
तर इथे मी आरती करून घेतली गणपती बाप्पाची, त्यानंतर शंकराची आणि अशा सगळ्या काही ज्या आरती आपल्याला येतात, नसेल तर पुस्तक असतं, त्याचबरोबर कथाही असते. तर हे सगळं मी आता बसलेच होते, नंतरही आपण कथा वाचू शकतो, पण मग मला काही काम नव्हतं, कारण की सगळं आवरल्यानंतर मी पूजा करायला घेतली आहे आणि खूप निवांत पूजा झाली की मनही तृप्त होतं. तसंच मग इथे पूजा वगैरे सगळं केलं, कथा वाचली आणि अशा पद्धतीने माझी सगळी पूजा हरतालिकेची पूर्ण झाली. आणि काही फोटोज आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आणि छान वाटतंय, म्हणजे आपल्या आठवणी अशा जपल्या जातात. त्यानंतर मग फ्रूट्स आणलेले होते, रताळी होती, ॲपल होतं, कारण की फ्रूटशिवाय उपवास तर नाही आहेत आणि रताळी मग संध्याकाळसाठी मला करायची होती. आणि केळी आज तर भरपूर केळी काय काय बाजारात होतं. चलो, आणि मला जरी उपवास असला तरी घरातल्या मंडळींना त्या दिवशी केलेली काजूची भाजी इतकी आवडली की आज पुन्हा त्यांनी करायला लावली. आज मी मटर घातला होता, त्यामुळे ती.